उद्धव ठाकरेंचे ते दोन वाक्य ऐकताच एकनाथ शिंदेंनी ताबडतोब नगरसेवक हॉटेलमध्ये लपवले. पहिलं वाक्य होतं आपला महापौर होईल आणि दुसरं वाक्य होतं शिंदेंचे नगरसेवक संपर्कात असतील तर मातोश्रीवर घेऊन या. त्यानंतर लगेच बातमी आली की शिंदेंची प्रकृती बिघडली. शिंदे साहेब कर्म इथेच परत रिटर्न येतात, वेळ लागतो पण चुकत नाही. तुम्ही ठाकरेंचे 40 आमदार फोडले, आता ठाकरेंनी तुमचे 20 नगरसेवक फोडले तर रडू नका. कारण ठाकरेंचा महापौर होण्यासाठी फक्त 18-20 नगरसेवकांची गरज आहे.
तुम्ही किती काळ कोंडून ठेवणार? आणि जरी तुम्ही किती कोंडून ठेवलं तरी इतकी साधनं असतात संपर्काची, दळणवळणाची, संदेश देण्याची, त्यानुसार संदेश येतच असतात.
आजची बातमी ही आहे की एकनाथ शिंदेंनी भारतीय जनता पक्षाला ब्लॅकमेल करायला सुरुवात केलेली आहे की भाजपला आपल्याशिवाय बहुमत गाठता येणार नाही. ताबडतोब त्यांनी मागणी केली, पहिला महापौर हा शिंदे यांच्या शिवसेनेचा व्हायला पाहिजे अशी मागणी एकनाथ शिंदेंनी भाजपकडे केली. अशी सकाळपासून चर्चा आहे, सकाळपासून चर्चा आहे. कारण एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंच्या पाठिंब्याशिवाय भारतीय जनता पक्षाचा महापौरच बनू शकत नाही. किती उड्या मारल्या फडणवीसांनी तरी त्यांच्याकडे बहुमताचा आकडा नाही, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. महापौरपद मिळेल की नाही एकनाथ शिंदेना माहीत नाही, पण एकनाथ शिंदेनी आपले सगळे जे नगरसेवक आहेत ते बांद्र्याच्या ताज लँडसेंडमध्ये नेऊन ठेवलेले आहेत. एकनाथ शिंदे तर सत्ताधारी आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, मग त्यांचे नगरसेवक कोण पळवेल अशी भीती त्यांना वाटते की त्यांनी लँडसेंडमध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये नगरसेवक नेऊन ठेवले. भारतीय जनता पक्ष पळवणार आहे का त्यांचे नगरसेवक? म्हणजे असं होऊ शकतं भाजपच त्यांचे नगरसेवक फोडू शकतो आणि बहुमताचा आकडा आपल्याकडे खेचून आणू शकतो. ही भीती एकनाथ शिंदेना वाटते का, की उद्धव ठाकरेंची भीती वाटते? याचं कारण एकनाथ शिंदेचे जे 28 नगरसेवक निवडून आलेले आहेत यापैकी अनेक जण हे जुने शिवसैनिक आहेत किंवा शिवसैनिकांच्या कुटुंबातले आहेत. उद्धव ठाकरेंविषयी, बाळासाहेब ठाकरेंविषयी त्यांच्या मनात प्रेम आहे, लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंनी त्यातल्या काही फोडायचा प्रयत्न केला तर फुटू शकतात. तुम्हाला आठवत आहे का, 2017ला उद्धव ठाकरे यांनी मनसेच्या 7 नगरसेवकांपैकी 6 नगरसेवक फोडले होते. तेव्हा उद्धव ठाकरे नगरसेवक फोडणार नाहीत, फोडू शकत नाहीत, सभ्य आहेत, अशा गोष्टी करणार नाहीत, अशा भ्रमात कोणी राहू शकत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेना ही भीती वाटत असेल की समजा उद्धव ठाकरेंनी आपले जे 28 नगरसेवक आहेत यापैकी काही नगरसेवक फोडले तर मग काय आपल्या हातात काय राहिलं, तर गडबडच होईल. आज उद्धव ठाकरेंनी असं विधान केलं की माध्यमांना सुद्धा खमंग बातमी मिळाली. ते असं म्हणाले की देवाच्या मनात असेल तर आमचा महापौर होऊ शकतो. आता पत्रकारांच्या मनात प्रश्न आला की हा देव कोण, कारण एका बाजूला देवाभाऊ आहे. उद्धव ठाकरेंना खुलासा करावा लागला की वरच्या देवाच्या म्हणजे परमेश्वराची इच्छा असेल तर आमचा महापौर होऊ शकतो असं उद्धव ठाकरेंना म्हणता आलं असतं, पण ते म्हणाले नाहीत. देवाच्या मनात असेल तर आमचा महापौर होऊ शकतो असं म्हणून त्यांनी एक पिल्लू सोडून दिलं. मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदेना असुरक्षित वाटायला लागलेला आहे. आपल्या नगरसेवकांना त्यांनी पंचतारांकित हॉटेलात नेऊन ठेवलेलं आहे. आता एकनाथ शिंदेची ही जी मागणी आहे, तुम्ही पहिली 2.5 वर्ष शिवसेनेला म्हणजे माझ्या पक्षाला महापौर पद द्या, ही मागणी काय अवाजवी नाहीये. शिंदेमुळे तुम्ही मुंबईत जिंकला आहात, शिंदेमुळे तुम्ही मराठी माणसाची काही मतं फोडलीत, शिवसेनेची मतं फोडलीत, त्यामुळे तुम्हाला बहुमतापर्यंत जाता आलंय. फक्त मुद्दा असाच आहे की शिंदे हे का करतायत, मी तुम्हाला सांगतो शिंदे का करतायत. याचं कारण शिंदेंना उद्धव ठाकरेंचे उमेदवार मुंबईत पाडल्याबद्दल, मतं फोडल्याबद्दल आणि भाजपला मदत केल्याबद्दल खूप चारी बाजूनी शिव्या पडतायत. तर आधीच गद्दार म्हणून आपली जी प्रतिमा झाली आहे ती अधिक कलंकित होईल मुंबईतल्या फटक्यांनी, अशी भीती शिंदेना वाटल्यामुळे त्यांनी ही मागणी केलेली आहे. ही मागणी भाजप मान्य करेल याची शाश्वती नाही, पण अजून भाजपने होई म्हटलेलं नाही, नाही म्हटलेलं नाही. असो, पण या सगळ्यामध्ये मला असं वाटतं नगरपालिका निवडणुकीत सुद्धा काँग्रेसचा जो परफॉर्मन्स आहे, काँग्रेसची जी कामगिरी आहे ती बरी झाली. आणि आता यावेळेला लातूर असेल किंवा चंद्रपूर असेल, भिवंडी असेल, अशा किमान 5 नगरपालिकामध्ये आमचा महापौर बसेल असं विधान हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेलं आहे. जिथे जिथे काँग्रेसचे लोक उभे राहिले, जिथे जिथे काँग्रेसचे नेते संघर्षाला तयार झाले आणि त्यांनी योग्य आघाड्या केल्या, तिथे तिथे मतदारांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे. लातूरमध्ये तर बहुमत मिळालं, याचं कारण तिथे काँग्रेसनी, देशमुखांनी, अमित देशमुख यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीशी आघाडी केली, युती केली त्यांनी. ही युती परिणामकारक सिद्ध झाली. मुंबईत ते झालं नाही, पण लातूरला सिद्ध झाली. जर अशा प्रकारे विरोधकांमधले पक्ष जर युत्या करतील आणि मतांची बेरीज करतील तर विरोधकांना अधिकाधिक यश मिळेल. अहंकार बाजूला ठेवून जर या आघाड्या करण्यात आल्या, जशी लातूरला झाली, तर विरोधकांना मोठं यश मिळेल हे या निवडणुकीने दाखवलेलं आहे. वंचितला जे यश मिळालेलं आहे ते MIM इतकं मोठं नसलं तरी त्यांचेही अनेक ठिकाणी नगरसेवक 4-5 असे निवडून आलेले आहेत. मला असं वाटतं वंचितने जो शहाणपणा या निवडणुकीत दाखवला, काँग्रेसची युती त्यांनी केली मुंबईमध्ये, लातूरमध्ये केली, काही ठिकाणी ही युती झाली, लातूरमध्ये ती यशस्वी झाली. मला असं वाटतं बाळासाहेब आंबेडकरांनी जर स्ट्रॅटेजिकली अशा आघाड्या युत्या केल्या, अहंकार आडवा नाही येऊ दिला, तर त्यामध्ये काँग्रेसचाही फायदा होईल आणि वंचितचाही फायदा होईल. लक्षात घ्या, कुणाबरोबर तरी आघाडी केल्याशिवाय वंचितसारखा पक्ष जो मर्यादित पक्ष आहे, एका विशिष्ट समाज घटकापुरता मर्यादित आहे, किती ते नाही म्हणाले तरी तसा आहे, हे सत्य आहे, तो पुढे जाऊ शकत नाही. काँग्रेसशी युती करून लातूरमध्ये काँग्रेसलाही फायदा झाला, वंचितलाही फायदा झाला. वंचितचे 4 लोक नगरसेवक झाले. विधानसभा निवडणुकीच्या वेळेला आम्ही हेच तर सांगत होतो, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला हेच सांगत होतो, बाळासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला काँग्रेसशी युती केली असती तर आज बाळासाहेब आंबेडकर हे लोकसभेत दिसले असते, हे लक्षात घ्या. तेव्हा माझं म्हणणं आहे, या ज्या महापालिकेत आघाड्या झालेल्या आहेत काँग्रेस वंचित वगैरे, या आघाड्या पुढे टिकल्या तर कदाचित विरोधकांचं जे राजकारण आहे ते बळकट होऊ शकतं, त्याला एक शक्ती मिळू शकते. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसने सुद्धा रस्त्यावर येऊन लढण्याची तयारी दाखवली तर काँग्रेससुद्धा पुढे जाऊ शकतं. भाजप आता फार वर पोचलेला आहे, टोकाला पोचलेला आहे. एवढं यश आजपर्यंत कोणत्याही पक्षाला मिळालं नव्हतं, त्यासाठी त्यांनी मेहनत केली आहे. त्यांनी अनेकदा दिवसरात्र काम केलं, 24/7 काम केलं आणि अनेकदा समाजामध्ये अफवा पसरवून, विष पसरवून सुद्धा निवडणुका जिंकायचा प्रयत्न केला. माझा मुद्दा एवढाच आहे, माझा प्रश्न आहे त्यांना की तुमचा जर तुमच्या विकासावर विश्वास आहे, तुमचा जर तुमच्या हिंदुत्वावर विश्वास आहे, तर विष का पसरवता? विषाचा प्रयोग का करता समाजावर? तुम्ही विकास करा आणि जिंका, लोकही खुश होतील, तुम्हीही खुश व्हाल. पण मला असं वाटतं ही जी विष पसरवण्याची विकृती आहे ती या निवडणुकीत सुद्धा दिसलेली आहे आणि त्यापासून आपण सगळ्यांनी सावध राहायला हवं.